तर मित्रांनो, ही तीच जागा आहे जिथं मागच्या वर्षी बघून स्वप्न बघितलेले की police bharti व्हायचे, पण मागच्या वर्षी शरीराने साथ नाही दिली, म्हणजे आजारपण, कावीळ वगैरे खूप साऱ्या गोष्टी मागं लागलेल्या आहे, छातीत इंजुरी झाली वगैरे, खूप म्हणजे असं झालं की ग्राउंड चालू व्हायचं 10 दिवस आधी, म्हणजे माझं हॉल तिकीट पडलं आहे आणि मला त्यावेळेस कळलं की आपलं ग्राउंड 10 दिवसांनी, म्हणजे कमी 10 पण नाही 7 दिवस होते, 7 दिवस आधी आपल्याला हॉल तिकीट पडतं. जस्ट ठीक झालं तर 3 दिवस प्रॅक्टिस चालू केली ती आणि एक चौथ्या दिवशी हॉल तिकीट पडलेलं SRPFचं. त्यावेळेस काहीतरी 90 ते 89 मार्क पडले होते. गोळा नाही गेला, स्प्रिंट व्यवस्थित नाही गेली, 5 किलोमीटर तेवढं देवाच्या कृपेने व्यवस्थित गेलं. तर 2 वेळा थांबलो मी ग्राउंडमध्ये, तरी 24 मिनटाच्या आसपास टाईम आला होता 5 किलोमीटरचा व्यवस्थित. पण ओपनमध्ये असल्यामुळं ते काय उपयोग नाही आला त्या 90 मार्काचा पण, की बाबा ज्यावेळेस आपण एकदा परीक्षेत 90 मार्क म्हणजे ती खूप मोठी अचिव्हमेंट आहे, पण पोलीस भरतीत 90 मार्क म्हणजे ते पण खूप कमी आहेत. SRPFसाठी वगैरे ग्राउंडसाठी आपल्याला कमीत कमी 95 प्लस ओपनमधनं असेल तर 95 मार्क राहावेत, कारण मागच्या वेळेस जे मेरिट लागलेलं 97चं मेरिट लागलेलं ओपनचं, त्यावेळेस ह्यावेळेस मोठा प्रयत्न चालू आहे. आता मागच्या वेळेस ज्यावेळेस इकडं थांबलेलो त्यावेळेस ही हिल मागचं जे ग्राउंड आहे आता म्हणजे खालून हिलवरती चढून आलो आहे आणि त्यानंतर वरती 800चा ट्रॅक असेल कदाचित, एक 800 मीटरचं वरती एक सर्कल आहे, तर त्या सर्कलमध्ये मागच्या वेळेस एक राऊंड पळायचो, आज हिल चढून वरती 2 राऊंड मारलेत आणि म्हणजे भारी वाटतं की बाबा चल मागच्या वर्षीपेक्षा थोडीशी ग्रोथ व्यवस्थित आणि स्पेस म्हणजे व्यवस्थित होता. 1600 मीटरचा माझा टायमिंग म्हणजे नॉर्मल पेस काहीतरी 6:11, 6:12च्या पेसने मी मारत होतो कंटिन्यू, म्हणजे कमीत कमी 1 मिनिट 4 एका किलोमीटरला 4 मिनिटाचा पेस माझा होता आता व्यवस्थित. तर पेस पण व्यवस्थित आहे माझा आणि ह्यावेळेस प्रयत्न पण मोठेच. फक्त कसं आहे थोडंसं स्वतःला पुश करायला लागतं प्रत्येक गोष्टीला. मला एक राऊंड मारून थांबू वाटत होतं, म्हणलं हे माझ्या क्षमतेपेक्षा बाहेर आहे, पण भरती व्हायचं तर क्षमतेपेक्षा बाहेरच करायला लागतं. तुम्ही तुमची क्षमता आहे तेवढं केलं तर होत नाही. क्षमतेपेक्षा बाहेरच्या ज्या गोष्टी करतात लोकं तेच भरती होतात, त्या अभ्यास म्हणा किंवा ग्राउंड म्हणा, काही पण करा क्षमतेपेक्षा बाहेर करा. 25 जोरडीत जाता तर तुम्हाला 30 घ्या, थोडासा त्रास होईल पण नंतर तुम्हाला म्हणजे थोडीशी फाटेल पण नंतर अभिमान वाटेल, अशा गोष्टी त्या. आणि भरपूर लोकांना मागच्या वर्षी अपयश आलं असेल. अपयशाचं कारण म्हणजे एक्सक्यूज, आपण भरपूर दुखतंय, हे दुखतंय, ते दुखतंय, सुट्टी, रविवार आहे, शनिवार आहे, सोमवार, काय काय ना प्रत्येक जण काय ना काय बहाणे दिलेत. बहाणे देणारे एक पण भरती नाही झालेला. ज्यांनी खरं मनापासून केलं, शनिवार नाही बघितला, रविवार नाही बघितला, सोमवार नाही बघितला, त्यांनी 100% भरती झालेत. त्यामुळे ह्यावेळेस प्रयत्न करा की तुम्ही कमी बहाणे देचाल आणि जास्तीत जास्त मेहनत करचाल, कारण की देव अपयश देऊ शकतो, पण मेहनतीला अपयश नाही देऊ शकत. म्हणजे तुम्ही थोडं कुठेतरी कमी पडताय तर तुम्हाला भेटणार ते अपयश, हे फिक्स आहे. तुम्हाला स्वतःला माहिती असतं की आपण कुठेतरी कमी पडतोय. स्वतःला ओळखा, स्वतःला फाइंड आउट करा आपल्यात काय कमी आहे काय. कारण की बघा 135 मार्क असले तुम्ही कुठेही भरती होताय maharashtra त. ग्राउंडला 45 कसे पाडायचे तुम्हाला माहिती आहे. असं नाही की तुमच्या हातात नाही गोष्टी काय, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की ग्राउंडला आपल्याला 45 पाहिलं, लेखीला 90. तर ज्या गोष्टीमध्ये तुम्ही कमी पडताय तिथं मेहनत जास्त करा. की आता तुमचे 70 मार्क येतात ते तर का ॲनालाइज करा कुठं कमी येतं ते. क्वेश्चन पेपर सोडल्यानंतर आपल्याला कळतं कशात आपण वीक आहे, कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहे, त्याचा भरपूर अभ्यास करा. आणि साईड बाय साईड बाकी सब्जेक्टचा पण अभ्यास चालू ठेवा. त्यानंतर ग्राउंडमध्ये म्हणलं तर डाएट पण महत्त्वाचं आहे. नुसतं पळून फायदा नाही, तुम्ही घरी जाऊन खाताय काय ते पण मॅटर करतं. जेवढं करताय ते जास्त खावा आणि व्यवस्थित राहा. जय maharashtra.